तांबे सुचवीती दारी कोण बाई उभी ना तांबे सुचवीती दारी कोण बाई उभी.
तांबे सुतवीती दारी कोण बाई उभी ना तांबे सुतवीती दारी कोण बाई उभी.
तांबे सुचवीती दारी कोण बाई उभी ना तांबे सुचवीती दारी कोण बाई होती.
तांबे सुतवीती दारी कोण बाई उभी ना तांबे सुतवीती दारी
गणरायाची सार जगा उभी ना गणरायाची सार जगा उभी.
गणरायाची सार जगा उभी ना गणरायाची सार जगा उभी.
तांबे सुचवीती दारी कोण बाई होती ना तांबे सुचवीती दारी कोण बाई होती.
तांबे सुतवीती दारी बाई कोण बाई उभी ना तांबे सुतवीती दारी बाई कोण बाई उभी.
महादेवाची पर्वत गवती ना महादेवाची पर्वत गवती.
महादेवाची पर्वत गवती ना महादेवाची पर्वत गवती.
तांबे सुचवीती दारी कोण बाई होती ना तांबे सुचवीती दारी कोण बाई होती.
तांबे सुतवीती दारी कोण बाई होती ना तांबे सुतवीती दारी कोण बाई होती.
कागा पुरी हो. कागा झाली का जायची अजून? अगं दाजी तर अजून बसलेले बाया.
लागतोय गुरुच्या चरणाला चरणाला
चरणाला रे रामा हे दाजी हे दीदी.
लागतोय गुरुच्या चरणाला चरणाला.
चला रे देवा रे देवा देवा दिगा दिदिया.
पांडुरी रंगाच्या कताल कताला
चला रे देवा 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 दिगा दिदिया.
पांडुरी रंगाच्या कताल कताला.
चला देवा रे देवा दिगा दिदी.
दिलेली आबोधी मला गायाला गायाला
गायाला रे रामा हे दाजी हे दीदी.
दिलेली आबोधी मला गायाला गायाला.
गायाला गायाला रे रामा हे दाजी हे दीदी.
पांडुरी रंगाच्या कताला कताला
कथाला रे रामा हे दाजी हे दीदी.
लागतोय गुरुच्या चरणाला चरणाला.
चरणाला रे रामा हे दाजी हे दीदी.
हो म्हणून महाराज
आ काडी त्या तिकडे पडी होती ना गागामध्ये.
आंघोळ घाला गे आंघोळ घाला.
आंघोळ घालो.
अरे व राम राम माझ्या रे राम राम.
हंडे गंगाळे महाराज हंडे गंगाळी देव बसले नाया लाव दिदी.
हंडे गंगाळी गे हंडे गंगाळी, महाराज हंडे गंगाळी, पाणी ठेवले नाया लागे दिदी.
हंडे गंगाळी हंडे गंगाळ नाय हा.
ओ अरे गाडी अरे व राम राम माझ्या रे राम राम.
हंडे गंगाळे महाराज हंडे गंगाळी पाणी ठेवले नाया लाव दिदी.
हंडे गंगाळी गे हंडे गंगाळी, हंडे गंगाळी महाराज हंडे गंगाळी, पाणी ठेवले नाया लागे दिदी.
उठणे लावा गै उठणे लावा
उठलेला अरे व राम राम माझ्या रे राम राम.
उठणे लावा महाराज उठणे लावा होती भंडाराची वाटी वय दिदी.
उठणे लावा गे उठणे लावा, उठणे लावा महाराज उठणे लावा, हाती भंडाराची वाटी ग दिदी.
ए पुरी अगं दाजीची आंघोळ झाली, पोयत्याचा गाणा म्हणा पुरी हो, हळद लावली का पोयत्याला पुरी हो? नवरा नवरी ग कशी राहती, नवरा नवरी ग कशी राहती,
नवरा नवरी ग काशीनाथी, नवरा नवरी ग काशीनाथी.
तेल पाणी ग वाया जाती, तेल पाणी ग वाया जाती,
तेल पाणी ग वाया जाती, तेल पाणी ग वाया जाती,
तेल पाणी ग बोरत घेती, तेल पाणी ग
पाणी ग वर पेत तेल पाणी ग
वर पेती
गेला पाणी ग पोर पेती, गेला पाणी ग पोर पेती.
हा नळ पाणी रे कोणी पियती, नळ पाणी रे कोणी पियती.
मोर त्यातून उडवीला, मोर त्यातून उडवीला.
मोर तेथून उडवीला, मोर तेथून उडवीला.
आंब्याचा प्याचा बडी गेला, आंब्याचा प्याचा बडी गेला.
आंब्याचा प्याचा वणी गेला, आंब्याचा प्याचा वणी गेला.
आंब्याचा प्याचा हिरवा गोड, आंब्याचा प्याचा हिरवा गोड.
आंब्याचा प्याचा हिरवा गोड, आंब्याचा प्याचा हिरवा गोड.
नवर देवा ग डिबर गोड, नवर देवा ग डिबर. हे बाया
ए बोगस काय म्हणते,
आंब्यात अगे मी चुकले का रे बाया?
काय
काय म्हणते नवरदेव निवर घोड
अगर गोड चुकले बाईसाला. आंब्या चाफ्याची हिरवी काडी, आंब्या चाफ्याची हिरवी काडी.
आंब्या चाफ्याची हिरवी काडी, आंब्या चाफ्याची हिरवी काडी.
बाणून असाली ग पिवळी साडी, बाणून असाली ग पिवळी साडी.
बाणून नेसली गा पिवळी साडी, बाणून नेसली गा पिवळी साडी.
कोण झाली का?
औ
अगं दाजीची आंघोळ झाली, पोयतं घातलं.
आहा,
मग त्यांना
आता आता या दाजीला उचलील कोण?
आता कोण मोकळा आहे, आता कोण उचलेला हा भोपळा?
कोण मोकळा इड? ए मोकळा एका दासाला मोकळा कोणतरी.
आता त्यांना उचलून इकडं मंडपात आणा,
मनपत आणा दाजीचं तेलवण पाडायचं पूर्वाज आपल्याला.
त्यांना हळद लावा.
हळद लावायची, तेलवण पडून घेऊ आधी पूर्व.
आहा
बाशिंग बांधायचं, मंडुळ्या काढायच्या.
या इकडे, या मंडपात या इकडं.
या इकडे या.
म्हणून महाराज,
आहा
तुम्ही हसाल नाही तरी येऊन गाणी.
म्हणून महाराज आर्य ब्रह्मपूर नगरी म्हटल्यावर ती त्या
आ आ
आहा,
ब्रह्मपूर नगरीचा राजा कोण?
कोण?
ब्रह्मदेव म्हणती त्याला,
अरे राम राम राया दिद्या.
ब्रह्मदेव म्हणती त्याला,
अरे त्याला खंडेराया देवा दिरती.
हो हो.
विचार ब्रह्म्यानं तो केला,
मला रे देव खंडेराय देवा दिद्या.
विचार ब्रह्म्यानं तो केला.
अरे त्याला खंडेराया देवा दिरती.
ब्रह्मदेव बोलतो राणीला,
मला रे देव खंडेराय देवा दिगती.
ब्रह्मदेव बोलतो राणीला,
चल राणीला अरे देवा देवा दिरती.
सांगू राणी तुला,
मला रे देव देवा
काही सांगू राणी तुला.
अरे तुला खंडेराया देवा दे.
महाराज,
आहा
अरे ब्रह्मदेव म्हटल्यावरती
आहा
बोलू लागलाय आपल्या राणीला की सावित्री
हा आहा
देवा पुढे घ्या, पिढ घ्या, ये इकडे देवा पुढे या. काय या पुरीला तर काही समजत नाही बाया.
आहा.
दाजी तिकडंच हात लावून राहिली.
इकडे इकडे इकडे.
इकडं आणा, इकडं आणा, मंडपात आणा, मंडपात.
तिलाही सांगता येणार, मला उमजाना काही. अगं बाई आ
म्हणून महाराज, अरे ब्रह्मपूर नगरी म्हटल्यावरती
आहा वरती.
एक दिवस ब्रह्मदेव त्या सावित्रीला बोलू लागला, त्याच्या पत्नीला, की सावित्री, हो माझ्यासारखा श्रेष्ठ देव म्हटल्यावरती या जगात
आहा हा आहा दुसरा कोणी नाही.
वा वा वा. म्हणून महाराज, माझ्यासारखा ब्रह्मदेव या जगात श्रेष्ठ कोणीच नाही.
आहा आहा.
तेव्हा सावित्री बोलू लागली, देवा
देवा तुम्ही गर्व करताय.
गर्व म्हणजे माझ्यापेक्षा श्रेष्ठ देव आहे का?
आहा मंग कोण?
तो कोण? भगवान विष्णू म्हणती त्याला, म्हणती त्याला, म्हणती त्याला, हो म्हणती त्याला रे.
अरे पंढरीच्या पांडुरंगा तुझी करणी रामा.
वा.
पिढ आणा, पिढ पिढ.
मांग मांग घ्या, मांग थोडी हळद लावा त्यांना पाच बोट आधी, मग कपडे.
अगं पुरी पाच बोट हळद लावा, दाजीचा मळवट मारा, ड्रेस घाला, सिंद्रवणे कपडे आणले आपण.
पाट पाट घ्या, पाटा उभा करा आधी.
हा काय आ
म्हणून महाराज सावित्री अशी बोलल्यावरती सावित्री म्हणा, तुमच्यापेक्षा श्रेष्ठ कोण आहे?
आ हा हा हा. कोण आहे?
श्रेष्ठ आहे ते भगवान विष्णू.
आ हा हा हा.
आणि असं म्हटल्यावर विष्णू बोले लक्ष्मीला नाही,
हे रामादाजी गदी, हे रामादाजी गदी, हे दी गदी गदी दी.
विष्णू बोले लक्ष्मीला नाही,
आहे रामरायादी, रामरायादी
वही सांगू राणी तुला नाही,
हे रामराया दी, हे रामराया दी, हे दी गदी गदी.
वही सांगू राणी तुला नाही.
आहे रामरायादी, हे रामरायादी धीरे धीरे.
हो खंडोबा नवरा झाला हळद लागली,
लागली भानाई तुला.
मल्हारी नवरा झाला हळद लागली, हळद लागली बा नाही तुला,
खंडोबा नवरा झाला हळद लागली,
हळद लागली बा नाही तुला.
मल्हारी नवरा झाला हळद लागली, हळद लागली भानाई तुला.
पहिले पत्र गणपतीला ना पहिले पत्र
ए पहिले पत्र गणपतीला, पहिले पत्र गणपतीला.
गणपतीच्या सारे झाला, गणपतीच्या सारे झाला.
ए गणपतीच्या सहारे झाला, गणपतीच्या सहारे झाला,
हो तुम्ही यावे लग्नाला हळद लागली,
हळद लागली भानाई तुला.
खंडोबा नवरा झाला हळद लागली, हळद लागली बा नाही,
ए मल्हारी नवरा झाला हळद लागली, ए खंडोबा नवरा झाला हळद लागली, हळद लागली भानाई तुला.
हळद लागली बा नाही तुला.
चालवा
हो कपडे त्याच्यात ड्रेस आहे,
पुरी हो. अगं पुरी हो, सिंद्रोन ड्रेस आणि द्वारा नवा.
तिथं ड्रेस घाला तिथंच जागेवर.
आहा
म्हणून महाराज काय बोलली होती सावित्री?
आहा,
काय बोलली?
काय बोलली होती
कोण बोललो होतं?
विष्णू लक्ष्मीला?
विष्णू लक्ष्मीला बोलली.
काय बोल?
लक्ष्मीला, विष्णू लक्ष्मीला बोलले की ब्रह्मदेवाईपेक्षा मी श्रेष्ठ आहे म्हणे.
आहा आहा
बाजाले आता कपडे घाला, हळद बाजले. म्हणून महाराज लक्ष्मी बोलू लागली, अहो विष्णुदेवा तुम्ही सुद्धा गर्व करू लागले, तुमच्यापेक्षाही श्रेष्ठ देव आहे या जगात.
आहा आहा हा आहा, तो कोण?
तुझ बोला रे शंकर रे देवा,
अरे देवा देवा देवा
तुझ बोला रे शंकर रे राया,
अरे देवे देवा देवा दिगा दिया.
रे शंकर रे देवा,
हरी देवा देवा देवा
पाहिलं शंकर रे देवा.
चला रे देवे देवा देवा दिगा दिदी. असं इथे.
कपडे घाला गे माझ्या देवाला,
कपडे घाला गे माझ्या देवाला,
मल्हार माझे नवऱ्या झाले नाही, सयाळ बनूचा नवरा झालाय नाही,
मल्हार माझा नवरा झाला ना, सय्याळ भानूचा नवरा झाला ना,
मल्हार बनूचा नवरा झालाय नाही, सयाळ बनूचे नवऱ्या झाले नाही.
सय्याळ भानूचा नवरा झाला ना, मल्हार भानूचा नवरा झाला ना,
बळवट भरा गे माझ्या देवाचा,
बळवट भरा गे माझ्या देवाचा,
बळवट भरा गे माझ्या देवाचा.
बळवट गे माझ्या जीवाला.
हो मल्हार माझे नवरा झालाय ने, मल्हार बानू हे नवऱ्या झाले ना.
मल्हार माझा नवरा झाला ना, गय्याळ भानूचा नवरा झाला ना.
मल्हार बानू हे नवरा झालाय ने, मल्हार बानू हे नवऱ्या झाले ना.
मल्हार माझा नवरा झाला ना, गय्याळ भानूचा नवरा झाला.
हो बाशिंग बांधा गे माझ्या जीवाला,
ए बासिंग बांधा गे माझ्या जीवाला,
बाशिंग बांधा गे माझ्या जीवाला.
ए बासिंग बांधा गे माझ्या जीवा.
अरे माझे नवऱ्या झाले, मल्हार बानू हे नवऱ्या झाले ना.
मल्हार माझा नवरा झाला ना, गय्याळ भानूचा नवरा झाला.
हो
पुरी हो,
त्यांचा
आहा
ए पुरी हो,
हो
आओ
अगं दाजीचं तेलोन पाडावं वाटतं का थोडंफार?
आहा मग घ्या ना पाडू.
अगं पाडून पुरी किती टाइम लागणार तेलोन?
आहा
ए पुरी हो,
हा
आओ
अगं तेलोन पाडून घेऊ 5 मिनिटात, म्हणजे लगेच दाजीला पुढल्या तयारी. नवरा नवरी ग कशी राहती, नवरा नवरी ग कशी राहती,
नवरा नवरी गे कशी
नवरा नवरी ग
तेला पाणी ग वाया जाती, तेला पाणी ग वाया जाती,
तेल पाणी ग वाया जाती, तेल पाणी ग वाया जाती,
तेला पाणी ग मोर पेटी, तेला पाणी ग मोर पेटी,
तेल
पाणी ग नळ प्याती, नळ पाणी ग नळ प्याती.
मोर तेथून उडवीला, मोर तेथून उडवीला,
मोर तेथून उडवीला, मोर तेथून उडवीला.
आंब्या चाफ्याच्या बनी गेला, आंब्या चाफ्याच्या बनी गेला,
आंब्याचा जावानी गेला, आंब्याचा जावानी गेला.
आंब्या चाफ्याची हिरवी काडी, आंब्या चाफ्याची हिरवी काडी,
आंब्याचा हिरवी काडी, आंब्याचा हिरवी काडी,
नवर देवाला फटकी गोदाडी, नवर देवाला फटकी गोदाडी.
नवरदेवाला फटकी गोधडी, नवरदेवाला फटकी गोधडी.
ए बाया, ए बाया, मी का चुकले काय नु बाया? मग काय झालं ग?
ए बांबर बसकी काय नवरदेवाला कुठं फाटकी गोधडी का?
मग आंब्या चाफ्याची हिरवी गाडी, आंब्या चाफ्याची हिरवी गाडी,
आंब्याचा हिरवी काडी,
रवी काडी
बानून साली पिवळी साडी, बानून साली पिवळी साडी,
बाणून नेसली पिवळी साडी, बाणून नेसली पिवळी साडी,
बानून साली पिवळी साडी, बानून साली ग पिवळी साडी.
बाणून नेसली पिवळी साडी, बाणून नेसली पिवळी साडी.
पुरी हो, भरपूर तेल पडलं बरं का, बार लग्न पार पडलं, आता काही बेस काम नाही बरं का पुरी हो.
आओ आ
हा
तुमचं आवरलंय का? हो
त्या कालवर कुठे गेल्या का दाजीच्या?
यांना ना
गेला शेवाया खायला.
शेवाय खायला गेला का बाया?
तुम्ही ना मारतील नारळ फोडून.
पाणी न्या. ए बावड्या, इकडं नाव. हा होतं ना लगे का ते ना. पूर्वी हो.
हो,
तांब्यावर
अगं दाजी चालले, दाजीला जोडी जा कोणीतरी.
मी जाऊ का?
अगं पूर्वी हळदी चांगले जायचं.
मी जाते ना.
आयला पुरीला तर काही समजत नाही बाया.
म्हणून महाराज काय झालं होतं ब्रह्मदेवाचं?
आ
काय झालं होतं?
काय झालं महाराज?
तुम्ही नारळ फोडून या बरं का. पाण्याचा तांब्या आणि कापूर अगरबत्ती घेऊन जा.
हा लगेच पाणी तांब्या, हे पाणी तांब्यावर.
कापूर अगरबत्ती
पोरांनी
ते हळदी कुकाच ताटच घेऊन जा, परत घेऊन या.
हा मग काय असं
हा, एक तांब्या भरून
अगरबत्ती पेटून घ्या इडच.
नाही, तिकडे पेटवतो, तिकडे पेटवतो.
हा.
सावित्रीचा असं बोलणं ऐकल्यावरती त्या ब्रह्मदेवाची अवस्था कशी झाली बघा.
कशी झाली महाराज?
ब्रह्म्याला राग आला, राग आला, राग आला, आला हो ब्रह्म्याला रे.
अरे पंढरीच्या पांडुरंगा, साईनाथ बाबा, तुझी करणी रामा रामा.
मंडळी घ्यावा ज्ञानाला वा हे हो हे हो.
राजा राम राजा, धीरे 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 धीरे.
मंडळी घ्यावा ज्ञानाला वा सचिन भाऊ
आहा,
हो.
ओ हरे रामा रे भले रामा रे रामा. ओ ईश्वर रामा रे हरे रामा रे रामा. धीरे धीरे हो धीरे धीरे.
असं महाराज काय सांगितलंय?
आहा, काय सांगितलं?
काय सांगितलं?
ब्रह्मदेवाला खूप राग आला आणि रागाच्या भरात ब्रह्मदेवाने काय केलं?
काय केलं?
कन्या निर्माण केली रे रे.
अरे माझ्या रामा रे रामा.
आहा
अनराया रे
रोमराया रे धीरे
धीरे धी धीरे धीरे वो धीरे रामान धीरे धीरे धी.
आहा कन्या निर्माण केली रे धीरे.
भले माझ्या रामा, भले माझ्या रामा, भले माझ्या रामा रे रामा, भले माझ्या रामा रे रामा, हरी माझ्या रामा रे रामा, धीरे रे धीरे रे दी दी गा दी दी दी.
जशी ढगातनी चांदणी रे धीरे.
हरे माझ्या रामा रे रामा
हो हो.
राम रामाना धीरे धी
आहा
धीरे धीरे वो धीरे वो धीरे धीरे दी दी.
जशी ढगातली चांदणी रे धीरे.
भले माझ्या रामा, भले माझ्या रामा, भले माझ्या रामा रे रामा, हरी माझ्या रामा रे रामा, भले माझ्या रामा रे रामा, धीरे रे धीरे रे दी दी गा दी दी.
हो महाराज,
आहा
त्या ब्रह्मदेवानं रागाच्या भरात एक कन्या निर्माण केली आणि अशी रूपवान सुंदर मुलगी निर्माण केल्यावरती
आहा आहा.
विचार करीतो मानाला रे,
हरी देवा रे खंडेराया वो देवा धीरे
विचार करीतो मानाला रे,
अरे देवा देवा दिगा दी देवा
काय करीतो टायमाला रे,
हरी देवा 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 धीरे धी.
ऐक कर्मात दाखला रे.
हरी देवा रे खंडेराया वो देवा धीरे.
महाराज,
आहा
एक कन्या निर्माण केली असताना
आहा.
पुढे दिवसान दिवस गेले नाही,
ए रामराया दी ए रामराया दी हे दिग दिग दी दी.
महिन्यान महिना गेला नाही,
राम राया दी हे राम राया या धीर धीर.
हो महाराज, काही दिवसानंतर दिवस गेले.
आहा. हा.
मुलगीची झाली 18 वर्षाची.
आहा.
एके दिवशी आपल्या पित्याला बोलू लागली की दादा, मला आंघोळ करायची.
आहा. हा. बर.
तेव्हा मुलगी बोलू लागली, आंघोळ करायची गोष्ट खरी.
हा. आहा.
तेव्हा ब्रह्मदेव बोलू लागला, तुला जरी आंघोळ करायची, मी वाड्याच्या बाहेर जाणार नाही.
हा. आहा. आहा.
तेव्हा ती मुलगी बोलू लागली, दादा इथंच मला आंघोळ करायची आणि तुम्ही नेमके जवळच बसले, तुम्ही जरा साईडला जाऊन बसा.
आहा. आहा.
ब्रह्मदेवाला विनाशकाली आणि विपरीत बुद्धी सुचली.
आहा.
ब्रह्मदेवाची काम वासना जागी झाली आणि आपल्या मुलीबद्दल माणूस वाईट विचार करू लागला.
हा. आहा.
आणि असा विचार करीत असताना
हा.
मुलगी बोलू लागली, मी वाड्याच्या बाहेर जाणार नाही.
आहा.
आणि ब्रह्मदेव बोलू लागला, ती मुलगी बोलू लागली की तुम्हाला जावा लागेल.
आहा.
म्हणून महाराज मुलीनं काय केलं, गेली त्या स्नानगृहाजवळ.
काय केलं? आहा.
मुलीनं कपडे रे काढले रामा, बाईनं कपडे रे काढले देवा,
हे पुराच्या लग्नाला राजे जत्रा झाले चाल राजे.
बाईनं कपडे रे काढले रामा, मुलीनं कपडे रे काढले देवा.
माझ्या नावाचा मल्हारी देवा, कैवाड मल्हारी राया.
बाईली आंघोळीला बसली रामा, मुलगी स्नानाला बसली रामा,
हे रामाच्या बोलाना राजे, रामाच्या बोलाना राजे.
बाईने आंघोळीला बसली रामा, मुलगी आंघोळीला बसली रामा.
ए अंजनीचा हनुमान देवा, अंजनीचा हनुमान राया.
आणि आंघोळ झाल्यानंतर
आहा.
हा,
महाराज ब्रह्मदेव आलाय आणि बोलू लागला, मुलगी दरवाजा उघड.
हा. आहा.
तेव्हा ती मुलगी बोलू लागली, दादा मी तुमची मुलगी, मी दरवाजा उघडणार नाही,
आहा. आहा.
तुम्ही आता इकडे या.
या इकडे का टपोई बसा, देवाची पूजा करा, दोघं बसा. अक्का कुठे?